श्रमजीवी संघटनेचे संस्थापक आणि आदिवासी समाजाचे नेते विवेक पंडित यांच्या वाढदिवसानिमित्त शहापूर तालुक्यात आज संघटनेच्या कार्यकर्त्यांनी सेवा दिन म्हणून विविध कार्यक्रम राबविले. गावपाड्यांमधील अंगणवाडी, जिल्हा परिषद शाळा, सार्वजनिक ठिकाणे, प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र, पोलीस स्टेशन तसेच वन विभाग कार्यालय या ठिकाणी मोठ्या उत्साहात स्वच्छता मोहीम राबविली. काही ठिकाणी वृक्ष लागवड करून पर्यावरण संवर्धनाचा संदेशही दिला. श्रमजीवी संघटनेने गेल्या 4 दशकापासून वेठबिगारांविरोधात किमान वेतन, जमिनीचे हक्क, शिक्षण व आरोग्य या आघाड्यांवर प्रखर संघर्ष केला आहे. विवेक पंडित यांच्या नेतृत्वामुळे हजारो आदिवासी कुटुंबियांना स्वाभिमान, जमीन व जगण्याचा अधिकार मिळाला. त्याच कार्याची परंपरा पुढे नेत आज संघटनेच्या कार्यकर्त्यांनी स्वच्छता आणि वृक्ष लागवडीद्वारे समाजाप्रती सेवाभाव व्यक्त केला. कार्यक्रमात सहभागी झालेल्या कार्यकर्त्यांनी सांगितले की, विवेक भाऊ यांचे आयुष्य म्हणजे संघर्षातून सेवा शिकवणारा आदर्श आहे. त्यांचा वाढदिवस आम्ही सेवा कार्याने साजरा करत आहोत, हेच त्यांना खरी भेट आहे. तालुक्यातील डोळखांब, आसनगाव, आघई, दळखण येथे प्राथमिक आरोग्य केंद्रांमध्ये तसेच किनोली डोळखांब पोलीस स्टेशन व खरांगण, शेळवली, शीळ, जांभूळवाड, पांधरवाडी, हिवाळवाडी, विंचूवाडी, वेहळोंडे, दळखण या जिल्हा परिषद शाळांमध्ये तसेच विचूपाडा, अंबरजे, दळखण, शीळ, विहीगाव, वेळूक या अंगणवाडींमध्ये व आसनगाव ग्रामपंचायत व वेलोंडे ग्रामपंचायत येथे उपक्रम राबविण्यात आला.